Ambernathमध्ये एमआयडीसीची मुख्य जलवाहिनी फुटून लाखो लिटर पाण्याची नासाडी झाली आहे. काटई badlapur पाईपलाईन रोडवरील अश्विनी हॉटेलजवळ संध्याकाळी 6 वाजताच्या सुमारास ही पाईपलाईन फुटली होती. रात्री 9 वाजेपर्यंत या पाईपलाईनमधून पाण्याचे उंचच उंच फवारे उडत होते. अखेर एमआयडीसीकडून या जलवाहिनीची दुरुस्ती करून पाण्याची नासाडी बंद करण्यात आली. मात्र या दरम्यान लाखो लिटर पाण्याची अक्षरशः नासाडी झाली, ज्यामुळे काटई badlapur महामार्गावर देखील पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं होतं. या प्रकारामुळे पाण्यात कपात केली जाण्याची शक्यता व्यक्त होते.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.